मार्केट व्ह्यू बघतोय सोमवार 17 मार्चसाठी. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये 22,430 ते 22,450 एक रेजिस्टन्सचा झोन म्हटलेला आहे. आणि जर मार्केट 22,450च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 22,430च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 17 मार्चसाठी 48,100 हा एक रेजिस्टन्स आहे, 48,100. आणि जर मार्केट 48,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 48,100च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण येणाऱ्या 20 मार्चपासून एक स्टुडंटसाठी 21 दिवस सलग प्रॉफिट एक अभियान राबवत आहे आणि अनेक पाठीमागचे विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये भाग घेत आहेत. आणि हा उपक्रम, असे वेगवेगळे उपक्रम आपण आपल्या क्लासमध्ये राबवत असतो आणि जेणेकरून सर्वांना चांगल्यात चांगला इन्कम घेतील याची आपण दक्षता घ्यायचा प्रयत्न करतोय आणि तो उपक्रम या 20 मार्चपासून चालू होत आहे. जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला नक्की करा आणि दररोज या पद्धतीनं तुम्ही जर ट्रेडिंग केला तर बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. धन्यवाद.